Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सापुताऱ्यात पर्यटकांची अलोट गर्दी, पावसाळी निसर्ग सौंदर्याचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांचा ओघ. गुजरात महाराष्ट्र सीमारेषेवर वसलेले एकमेव गिरिस्थान व थंड हवामानाचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेले सापुतारा हिल स्टेशन सध्या पर्यटकांनी गजबजून गेले. पावसाळ्याची चाहूल लागताच येथे पर्यटकांची गर्दी वाढू लागली असून सण, शनिवार, रविवार किंवा सुट्टीच्या दिवशी येथे अक्षरशः तुडुंब गर्दी पाहायला मिळत आहे. सापुताऱ्याचे नैसर्गिक सौंदर्य, घनदाट जंगल, हिरवेगार डोंगर, दाट धुके आणि आल्हाददायक हवामान पर्यटकांना आकर्षित करते. पावसाळ्याच्या सुरुवातीला येथील सौंदर्य अधिकच खुलते. सापुताऱ्यात बघण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी अनेक आकर्षणे आहेत. बोटिंग, रोपवे, उंच घोडा सफर, रोज गार्डन, नागेश्वर मंदिर यासारख्या पर्यटन स्थळामुळे येथे सकाळपासूनच पर्यटकांची रीघ लागलेली दिसते. या गर्दीमुळे स्थानिक व्यावसायिकांची चांगलीच चांदी झाली आहे. हॉटेल, लॉजिंग, चहा, पानटपरी, वडापाव, भेळ, मसाला मका, भट्टा विक भुट्टा विक्रेते यांची उलाढाल वाढली आहे. विशेषतः सुट्टीच्या दिवशी या व्यावसायिकांचे सोने झाले. स्थानिक हातगाडीधारक, वाहनचालक, मार्गदर्शक यांना रोजगारांची संधी मिळाल्याने परिसरातील आर्थिक हालचाल देखील वाढली आहे. पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासन, वन विभागाने विशेष लक्ष ठेवले असून वाहतूक नियोजन, पार्किंग व्यवस्था आणि स्वच्छतेवर भर दिला जात आहे. सापुताऱ्यातील हा पावसाळी निसर्ग अनुभवण्यासाठी राज्याच्या विविध भागातून पर्यटक येथे येत आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमुळे संपूर्ण परिसरात चैतन्य संचारले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.